आणि महाभारतातली एक कथा सांगतो, एक दोन मिनिटं तुमचे मी घेतो आणि पुढे चलतो. ज्या वेळेला तपस्वी असणारे, तेजस्वी असणारे, महात्मा असणारे श्री दुर्वास ऋषी गंगेच्या स्नानाकरता निघाले. शिवमहापुराणामध्ये असं वर्णन आहे, गंगेच्या स्नानाला जात असताना वरच्या अंगाला द्रौपदी मातेसहित काही दासी ज्या होत्या त्या स्नान करीत होत्या. दुर्वास ऋषींनी पाहिलं वरच्या अंगाला माता भगिनी आहे, मग दुर्वास ऋषी खालच्या अंगाला गेले. गंगेच्या खालच्या अंगाला गेल्यानंतर मग दुर्वास ऋषींनी स्नान करण्याकरता सुरुवात केली. स्नान करीत असताना, त्रिकाल संध्या करीत असताना आता दुर्वास ऋषींच्या अंगावर जे काही वस्त्र होतं ना कमरेला गुंडाळलेलं, ते गंगेच्या प्रवाहामुळे, पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेलं. आता दिगंबर अवस्था आहे, अंगावर एकही वस्त्र नाही. द्रौपदी मातेने पाहिलं, म्हणे महात्मा दुर्वास ऋषी बऱ्याच वेळापासून मानी इतक्या पाण्यामध्ये बसून आहे, त्यांच्यावर आणि लज्जा रक्षणाचं संकट आलेलं दिसतंय. म्हणून द्रौपदी मातेने आपल्या अंगावरची अर्धी साडी फाडली आणि गंगेच्या प्रवाहाने दुर्वास ऋषींकडे सोडली. दुर्वास ऋषींनी ती साडी घेतली, कमरेला गुंडाळली, बाहेर आले. आता द्रौपदी मातेला वरदान दिलं, द्रौपदी माझी लज्जा रक्षणाकरता तू वस्त्र दिलत ना, तुझी अर्धी साडी फाडून मला दिली, मी तुला वरदान देतो, ज्या वेळेला तुझ्यावर असं संकट येईल ना त्या वेळेला जगाचा मालक तुला साड्या पुरवल्याशिवाय राहणार नाही. दुर्वास ऋषींनी दिलेलं हे वरदान आहे. शिवमहापुराणामध्ये कथा येते. आणि दुसरी कथा अशी आहे की जगाच्या मालकाने एक लीला केली. लीला विग्रही माझा परमात्मा. ज्या भगवान गोपाल कृष्णाची आपण कथा ऐकतोय ना, त्याच्या त्याच्या लीलेचा थांगच लागत नाही वा. भगवंताने आणि आपलं बोट कापून घेतलं आणि त्या बोटामधून रक्ताचा श्राव होऊ लागला. आता वास्तविक पाहता माझ्या परमात्म्याचा देह होता, दिव्य देह आहे, माझ्या भगवंताच्या देहातून रक्त वाहेल तरी कसं? ते का आपल्यासारखे हाडामासाचे होते का? आणि त्यांचं वर्णन केलेलं आहे, भगवान परमात्मा का आपल्यासारखा आहार घेत होता का काय? आपलं काय राहतं म्हणे, काय भाजी करते म्हणे, दाणे लायसन भाजी. जगाच्या मालकाचा देह दिव्य आहे, बोट कापलेला आहे. देवाची लीला बघा, रक्ताचा श्राव होऊ लागला. आता रक्ताचा श्राव होत असताना देवर्षी नारद त्या ठिकाणी होते. नारदांनी दोघांकडे वस्त्र मागितलं, बांधण्याकरता चिंधी मागितली. मग फार गोड असं वर्णन आहे बघा, भावगीत आहे पण फार सुंदर आहे, फार मराठी गाणं फार सुंदर आहे बा. बर जरी पितांबर दिला फाडून, भर जरी पितांबर दिला फाडून, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण, सुभद्रा कृष्णाच्या पाठची बहीण, द्रौपदीसी बंधू शोभे नारायण. देवर्षी नारद सांगू लागले, बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बोट श्रीहरीचे कापले ग बाई, बांधावया लव करी चिंधी दे, सुभद्रा बोलली. सुभद्रा माता बोलू लागली, म्हणे महाराज मी का म्हणून आणि माझ्या अंगावरचं वस्त्र फाडून द्यावं, दिलं नाही हो. सुभद्रा माता पाठची बहीण होती आणि द्रौपदी माता मानलेली सावत्र बहीण मानलेली होती ना. मग द्रौपदी मातेकडे जेव्हा देवर्षी नारद आले तेव्हा आणि द्रौपदी मातेने पाहिलं माझ्या लालाचं, माझ्या सख्याचं, माझ्या परमात्म्याचं, माझ्या दादाचं बोट कापलं गेलेलं आहेत का, नारदांकडे नाही दिलं हो. द्रौपदी माता धावत आल्या, अंगावरचं भरजरी वस्त्र फाडलं आणि भगवंताच्या बोटाला गुंडाळावं. बर जरी पितांबर दिला फाडूनी, द्रौपदी बंधू शोभे नारायण. हो, भगवान परमात्म्याने अशा प्रकारे द्रौपदी मातेला वचन दिलं, ज्या वेळेला तुझ्यावर हे लज्जा लक्षणाचं संकट येईल ना द्रौपदी, या चिंधीमध्ये जितके धागे आहेत, या कापडामध्ये जितके धागे आहेत ना, तितक्या साड्या मी पुरवल्याशिवाय राहणार नाही. आणि त्या वेळेला दुःशासनाने द्रौपदी मातेला भर आणि भर सभेमध्ये ओढत आणावं. द्रौपदी मातेने धावा केला, कोठे गुंतलासी द्वारकेचा राया, वेळ का सखया लावेला. भगवान परमात्मा धावत आले आणि साड्या पुरवल्या. किती पुरवल्या? नारी बीच सारी है या सारी बीच नारी है. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडोने दे. अशाच प्रकारचं एक प्रमाण आहे बघा. मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीता,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
मागे पुढे उभा राहे सांभाळीत,
आलिया घात निवाराया,
आलिया घात निवाराया आलिया नाथ निवाराया.
अहो, जो खऱ्या अर्थाने भक्त आहेत ना, जो भगवंताचं चिंतन करतो, कोणत्याच प्रकारची आशा अंतःकरणामध्ये बाळगत नाही, ज्याचा विषय नारायण झालेला आहे, अशा भक्ताकरता परमात्मा त्यांचा सांभाळ करण्याकरता मागे पुढे उभा राहतो. निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडून दे, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता विठोबा रखुमाये,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई, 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 विठोबा रखुमाई.
भक्त ऐसे जाना जे देही उदास गेले आशापाश निवारुणी, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडून दे, विषय तो त्यांचा झाला नारायण. नावडे जनधन माता पिता. आणि शेवटी तुकोबाराय सांगतात, भक्त म्हटल्यानंतर त्या भक्ताला आपण सत्यकर्म करत असताना सहकार्य करावं. दोन तीन मुद्दे सांगतो आणि सेवा सुपूर्त करतो. ज्याप्रमाणे गुण हा स्वतंत्र राहू शकत नाही, गुण जो आहेत ना स्वतंत्र राहू शकत नाही. म्हणजे मग जो गुणी आहे त्याच्याच आश्रयाने गुण राहतो. आहे का? कल्पना करा, आता आमचे महाराज मृदंग वाजवतात. मृदंग वाजवणं हा एक प्रकारचा गुण आहे. मग तो राहतो कोणाच्या आश्रयाने? जो वाजवणार आहे त्याच्या आश्रयाने. गुण हा गुणीच्या आश्रयाने राहतो, त्याप्रमाणे धर्म हा धर्मीच्या आश्रयाने राहतो. धर्म स्वतंत्र राहत नाही बरं का, धर्म हा धर्मीच्या आश्रयाने राहतो. म्हणून आपल्या लक्षात येईल, सत्कर्म जे आहेत ना ते कर्मीच्या आश्रयाने राहते. मग जो असं सत्कर्म कर्म करण्याकरता निघालेला आहे आपण त्याला सहकार्य करावं. हरे तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
हा तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
आ तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
हा तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साय.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
घातलिया भय नरका जाणे, घातलिया भय नरका जाणे, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण.
नावडे जनधन माता पिता, नावडे जनधन नावडे जन नावडे जन नावडे जन धन माता, नावडे नावडे जन धन माता पिता. नावडे जन धन माता पिता.
नावडे जन माता पिता. आ
नावडे जन धन माता पिता, नावडे जन धन माता पिता, विषय तो त्यांचा झाला नारायण, विषय तो त्यांचा झाला नारायण. शेवटी तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य. माणसासोबत जे जातं ना, म्हणे काय जातं? बँकेचं पासबुक, हा फोन पे अकाउंट नाही जात हो. माणसासोबत काहीच जात नाही. म्हणे काय जातं मग शेवटी? धनानी भूमो पशवश्च गोष्ट्या भार्या गृहद्वार जन स्मशाने देहश्चितायाम परलोक मार्गे कर्मानुगो गच्छति जीव एका. माणसासोबत जे जातं ना त्याचं नाव आहे कर्म. म्हणून माणसाने कर्मच असं करावं. तुका म्हणे सत्य कर्मा व्हावे साह्य, घातलिया भय नरका जाणे. आपण जर त्या सत्कर्माला सहकार्य करत नसाल, कोणी जर भीती निर्माण करत असेल तर त्याला नरकात जावं लागतं. याकरिता एक दृष्टांत फार महत्वाचा आहे. श्रीमद भागवतामध्ये महाराज तुम्हाला वर्णन करून सांगतीलच, फक्त मी प्रकाश टाकून पुढे चालतो. बळी राजाने परमात्म्याला तीन पावलं भूमिदान देण्याकरता वचन दिलं, संकल्प सोडला, परंतु दैत्यगुरु शुक्राचार्य त्याच्या कर्मामध्ये आडवे आले म्हणून त्यांचा डोळा फुटला. बळीने आंधळा शुक्र केला. त्यानुसार घातलिया भय नरका जाणे. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
महाराज, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर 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 माऊली ज्ञानराज तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
हो, समर्थ श्री सद्गुरु गजानन महाराजांच्या या प्रगट दिनाच्या निमित्ताने संपूर्ण जो वायकोडे परिवार आहे यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, त्यांना शतशः धन्यवाद. निश्चितच आणि समर्थ श्री सद्गुरु गजानन महाराज त्यांच्यावर कृपा करतील यामध्ये दुमत नाही. कारण शास्त्र असं सांगताय, माणसाला जोपर्यंत अनुभव येत नाही तोपर्यंत तो कर्म करण्याकरता प्रवृत्त होत नाही. निश्चितच गजानन महाराज आपल्यावर कृपा करतील. त्यांच्या निमित्ताने, त्यांच्या आणि प्रगट दिनाच्या निमित्ताने हा सोहळा आहे, म्हणून एकदा मोठ्या प्रेमाने अरे गण गण गणात भूते, गण गण गणात भूते, बोला.
हे गण गण गणात होते, गण गण गणात होते,
गण गण गणात भूते, गण गण गणात भूते.
गण गण गणात होते, गण गण गणात
आ गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते.
हे गण गण गणात गण गण गणात गण गण गणात होते,
आ गण गण गणात गण गण गणात गण गण गणात भूते.
हे गण गण गणात गण गण गणात गण गण गणात होते.
गण गण गणात भूते, गण गण गणात भूते. गण गण गणात भूते, गण गण गणात भूते. समर्थ श्री सद्गुरु गजानन महाराज की. त्याला माहिती आता बुवा चालला बुवा, बरोबर. शेवटे शेवटेच पाया पडायला लागला. झालेली सेवा सद्गुरु श्री गजानन महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि या ठिकाणी थांबतो. तरी न्यूनते पुरते अतिरिक्त सरते करुणे घ्यावे तुमचे जसे करविली तैसे केली कटकट वाकडी का नीट देव जाणे. आमचे महाराज मंडळी या कार्यक्रमाकरता हजर आहेत. सर्वांच्या चरणावर विनम्र भावाने नमस्कार करतो आणि या ठिकाणी थांबतो. विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल. बोलिले कुरे वेडी वाकुरे उत्तरे. क्षमा अपराध महाराज तुम्ही
हा नाही विचारिला अधिकार म्या फुला.
क्षमा अपराध महाराज
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा बाया बाई किंकरा.
क्षमा अपराध महाराज तुम्ही
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम.